हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे बुधवार आणि आता सकाळची देवपूजा वगैरे झालेले. तर आजसुद्धा पावसाचं असंच आभाळ आल्यासारखं वातावरण आहे, ऊन अजिबातच नाही आणि वारं त्यात इतकं वायर वारं म्हणजे सुटतं, भयंकर वारं आहे. तर आज मुलांच्या टिफिनसाठी टोमॅटोची चटणी बनवलेली होती. तर इथं आता देवपूजा झालेली आहे, उंबऱ्याची पूजा पण करून घेतली आणि आज हळदीचं स्वस्तिक काढलेलं आहे. हळदीचं लेपन केल्यावर हळदीच्या स्वस्तिकची गरज नाही, पण ज्या दिवशी लेपन नसतं त्या दिवशी आपण हळदीचं स्वस्तक स्वस्तिक काढू शकतो. नंतर तुळ तुळशीची पण पूजा करून घेतली आणि आता काल पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला होता, जो तो राहिलेला व्हिडिओ होता शूट केलेला. तर आता पुरणपोळी एक पंचमी आहे तर सगळीकडे शक्यतो बनवली जाते. मेन मान तसा नैवेद्याचा म्हणाल तर जे दिंड बनवतात पुरणाचं तर त्याचा असतो, पण आता कशी सगळीच लोकं ते खातील असं नाही, त्यामुळं पोळ्या पण असतात. आणि पै पूर्वीची लोकं ना फक्त तेवढंच बनवत होती, पुरणपोळी बनवत नव्हती, दिंड बनवलं जायचं. तर ही डब्यासाठी टोमॅटोची चटणी. आज भाजीला पालेभाज्या दुसऱ्या काहीच नव्हत्या, तर टोमॅटो होते तर म्हटलं चटणी बनवूया. आणि हां, मटकीची डाळ टाकते कधी, आज डाळ संपलेली मटकीची, मग हरभऱ्याची डाळ. हरभऱ्याची डाळ पण यात छान वाटते किंवा लागते. बाय. तर आज बुधवार असल्यामुळं बुधवारचा त्यांचा असा ड्रेस आहे. तर इथून पुढचा हे कालचा व्हिडिओ, मी काल एक व्हिडिओ कसं मोठा झाला की मग तुम्हाला पण बघायला बोर होतं, त्यामुळं मग शक्यतो थोडा छोटा करण्याचा प्रयत्न असतो, त्यामुळं कालचं राहिलेलं आजच्या ह्याच्यात ॲड करते. तर ही डाळ घरचीच आहे, त्यामुळे याला ना धुवायची गरज नाही लागत. आपण घरी केलेली असते आणि स्वच्छ वाळवलेली असते, त्यामुळं ती नाही धुतली तरी चालते. तरी पण यामध्ये ना थोडीशी हळद आणि तेल टाकलेलं आहे मी. तेल हळद लावून घेतली की असं डाळीला कलर छान येतो, विकतच्या डाळीसारखे परत ते शाईन दिसते त्याला. आणि तोपर्यंत आता पीठ पण मळून ठेवायचं आहे. आज थोडीशी कणिक मळताना मी त्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आणि डाळीला ना उकळी येईपर्यंत ठेवलं आणि नंतर जो फेस येतो ना वरती तो काढून घेतला. त्यामुळे काय होतं की असं पण कसं हरभऱ्याच्या डाळीनं पित्त होतं, मग असं त्यावरती जो फेस येतोय तो काढला की पित्त होत नाही. त्यामुळे एक उकळी येऊ द्यायची, आल्यानंतर असं चहाच्या गाळणीमध्येच भरपूर असा फेस निघाला तसा तो, तर तो काढून घेतला.
जान्हवी,
आणि ही डाळ ना तीन शिट्ट्यामध्ये शिजली जाते, पण कुकर छोटा आहे त्यामुळे वरून पाणी मला टाकावं लागतं, कारण डाळ आता आमच्या घरी पुरणपोळी सगळ्यांनाच आवडते, त्यामुळं थोडीशी जास्तीचीच डाळ असते. तर हा तीन लिटरचा कुकर असेल मला वाटतं, यामध्ये तेवढी जेवढी डाळ आहे तेवढी आमची शिजत नाही, त्यामुळं वरून परत ग-, पाणी गरम करून टाकते आणि थोडंसं उकळी आल्यानंतर सारखं झालं की मग ते गाळून येळवणी काढण्यासाठी म्हणजे आमटीसाठी काढून घेते. आता पीठ मळताना मात्र पहिलं कसं आपण पाट्यावरती पुरण वाटायचो, त्यामुळं, अ, त्यावरतीच पीठ चेचून घेतलं जायचं, पण आता पाटावर वाटा पाटा आहे, पण आता आपण ते सापल्याची आपली पण सवय बंद झाली, तर ते वाटत नाही आपण, त्यामुळं हा ह्याच्यातच थोडंसं व्यवस्थित पीठ मळून घ्यायला लागतं. गव्हाचं पीठ चांगलं मळलं असलं आणि पुरण व्यवस्थित झालं की मग पोळ्या अजिबात फुटत नाहीत. तर आम्ही इकडं कधी म्हणजे मैदा वगैरे यात कधी ॲड करत नाही. अं, मी असं बऱ्याच जणांचं बघितलं की मैदा ॲड असतो, तर आम्ही फक्त गव्हाच्या पिठाचीच पुरणपोळी बनवतो. तर पीठ मळून ठेवलं तोपर्यंत डाळ शिजते, तोपर्यंत भात पण लावून दिला. पुरणपोळी म्हटल्यानंतर कसं एक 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 असं आवरायचं चालू असतं, आपल्याला माहिती आहे हे झालं की हे करायचं, त्यामुळे अगदी एक दीड दोन तासात स्वयंपाक होतो. सकाळी दहा वाजेपर्यंत म्हणजे माझा स्वयंपाक झालेला होता. अं, सकाळची तरी सहा सात मला वाटते पावणे आठला सुरुवात केली असेल. भात पण थोडा जास्तीचाच. जान्हवी ना नुसतं भात आमटी खाते, तिला पोळी जास्त, जान्हवीला फक्त घरात आमच्या पोळी जास्त आवडत नाही, तरी एका वेळेला खाते ती, पण भात आमट आमटी तिला जास्त आवडते. आणि ओम नुसतं दूध पोळी खातो, त्याला आमटीन भात आवडत नाही, शक्यतो त्याला भात जास्त आवडतच नाही. तर एक नुसतं भात खातं आणि एक नुसतं पुरणपोळी खातं दूध. आणि पुरणपोळी म्हटल्यानंतर भांडी जरा पडतात त्यामुळं, आणि रात्रीचं पण पातेल्यात शिळं दूध होतं, तर ते पण थोडं काढून ठेवलं पेल्यात, कारण सगळेच गॅसवरती पसारा होतोय. मग आता डाळ शिजली होती तर पुरणाच्या चाळणीतच अशी काढून ठेवते. आणि पुरण परतण्यासाठी त्याच कुकरमध्ये परत मी थोडंसं तूप टाकते, एक दोन तीन चमचे तूप टाकल्यामुळं पण पुरणाला छान चव येते. आणि तूप गूळ, आणि गूळ थोडासा पुरणपोळी गोड असेल ना तर छान लागते खायला, अशी पण खाल्ली तर मग ते छान लागते. नंतर इथं आमटीच्या अगोदर सगळं मसाला वगैरे जे बारीक असतं ते करून घेतलेलं, मग पुरण परतेपर्यंत आमटी पण होते करून. आमटी पण एवढं पातेलं भरूनच करावी लागते, कारण दुसऱ्या दिवशी पण ते आवडते.
तर आमटी पण झाली इकडं, फोडणी आमटीला फोडणी दिली आणि नंतर हे पुरण परतून घ्यायचं. यामध्ये मीठ पण टाकलेलं आहे चवीपुरतं. आणि आता आज दिंड करायची होती पुरणाचे, तर त्यासाठी इथं आता केळीचं पान नव्हतं म्हणून ही आंब्याची पानं घेतलेली आहेत. आणि हे लाटताना शक्यतो तेल लावून लाटता आलं तरी लाटायचं, पण ही कणिक कशी जास्त पातळ मळलेली आहे ना पोळ्याची, त्यामुळे त्याला तेलावरती ती लाटता येणार नव्हती. त्यामुळे थोडंसं पीठ लावून मी हे लाटून घेतलं. आणि इथं काही पुरणाचं दिंड बनवलं आणि तिळाचं सारण केलेलं होतं माझ्याकडं, तर ते पण बनवलं. म्हणलं मग पुरणाचे नाही खाल्ले, फक्त नैवेद्य आपण दाखवू शकतो, पण राहिलेलं दिंड आहेत ते आपण खायचं झालं तर मग हे तिळाचं खाल्लं जातील. मग तिळाचं काय आणि नैवेद्यासाठी पुरणाचं बनवून घेतलं. तर हे पुरणाचं दिंड पण छान लागतात, ते तुपाबरोबर खायचं. पण आपल्या मुलांना पण हे काय असतं ते म्हणजे प्रत्येक सणाचं महत्त्व किंवा कसे सण साजरे केले जातात हे पण माहिती असावं. त्यामुळं ह्या पद्धती आपणच आतापासूनच फॉलो केल्या तर त्यांना थोडं तर लक्षात येईल. कारण आपणच हे सगळं करणं किंवा हे सगळं पाळणं बंद केलं तर त्यांना तर अगोदरच माहीत होणार नाही. नंतर नैवेद्य वगैरे बनवून आम्ही नागोबाची पूजा करून आलो आणि नंतर जेवण आमच्यात कसे दहा वाजताच जेवतात सगळे, त्यामुळं परत मी अगोदर थोड्याशा प नैवेद्य ते करून घेतलं, देवाला जाऊन आलो आणि नंतर राहिलेल्या पोळ्या करून घेतल्या. आणि पुरण जास्त शक्यतो जास्तच पुरण आवडतं, पुरण जास्त पुरण भरलेली पुरणपोळी आमच्यात आवडते. त्यामुळे अर्धं पुरण मी साईडला ठेवलेलं आहे, इकडच्या पातेल्यातच आहे, त्या संध्याकाळी करणार पोळ्या आणि आता सकाळी एवढ्या. आणि थोडंफार शिल्लक राहिलेलं असतं मग ते दुसऱ्या दिवशी अजून एक दोन दिवस परत पण कुणाला खायचे त्यांना मग ते करून द्यायची आणि दुधासोबत मग ते खातात. पुरणाचं पीठ व्यवस्थित असलं आणि उंडा व्यवस्थित केला ना, मेन उंडा करणं आणि आपलं पुरण पातळ झाल्यावर पण पोळ्या फुटतात, त्यामुळे पुरण पण व्यवस्थित पाहिजे आणि कणिक पण आपली पातळ पाहिजे. जास्त घट्ट झाल्यावर पण पोळ्या व्यवस्थित येत नाहीत, अशा मौसूद होत नाहीत त्या. अशा मग छान दोन्ही बाजूने अगदी व्यवस्थित काटोकाट फुगतात आणि लाटताना पण थोडंसं व्यवस्थित लाटलं की छान होतात. आणि हळद थोडीशी टाकली होती त्यामुळं हळदीनं थोडा कलर येतो जरासा. आणि आमटी वगैरे झालेली होती. तर असा होता आजचा पोळ्याचा स्वयंपाक. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतर एक भाकरी केली, सासूबाईंना भाकरी खायची होती आमटीसोबत. तर असा होता आजचा व्हिडिओ. तर परत एकदा श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.